ऐश्वर्या विजय यादव जागर संविधानाच्या अभियानाअंतर्गत आयोजित भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तुमच्यासमोर विषय मांडते भारतीय संविधानाचा ढाचा आणि घटना दुरुस्ती. निवडक 296 लोक, जवळपास 3 वर्षांचा काळ, 12 सत्र, 167 बैठका या पद्धतीनं भारतानं स्वतःला एक घटना दिली. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच धर्म, प्रांत, भाषेमध्ये विभागलेला हा भूभाग एक राष्ट्र झाला. ही राज्यघटना केवळ एक पैलू नसून आपल्या देशाचा आत्मा आहे. चला तर मग पाहूयात काय आहे ही घटना, काय आहे हे संविधान. संविधान म्हणजे एक विधी, एक कायदा. मग 1950च्या आधी या देशात कायदा नव्हता का? तर त्याआधी होते इंग्रजांचे कायदे, त्याआधी होते संस्थानिकांचे नीतिनियम, त्यानंतर मग येतो स्वातंत्र्याचा कायदा, मग त्यात येते घटना समिती. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, समितीचे घटनात्मक सल्लागार सर BN राव, घटना समितीचे अध्यक्ष घटना समितीतल्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी संविधानाचा एक मसुदा तयार केला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी या मसुद्याला भारतीय राज्यघटना.